काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरु खोलीतून बाहेर येताच तेथे हजर असलेल्या भक्तांना उद्देशून मला ताबडतोब हुबळीला जाण्याचे आहे असे त्यांनी सांगितले. श्रीमन महाराजांच्या फोटोला त्यांनी स्वतः आरती केली, साष्टांग नमस्कार घातला व श्रीगुरू तेथून निघून गेले. श्रीगुरूंनी पहाटे क्षौर का करवून घेतले, दार लावून खोलीत ते का बसले, या श्रीगुरूंच्या वर्तनाचा संशय भक्तगणास आला. त्यातून श्रीगुरू कधी नव्हे ते एकटेच निघाले, त्यामुळे तर तो दुणावला, पण विचारण्याचे धारिष्ट कोणास होईना. म्हणून काही भाविक त्यांना हुबळीपर्यंत पोहोचविण्याच्या इराद्याने त्यांच्याबरोबर गेले. शके अठराशे पस्तीस प्रमाथी नाम संवत्सर मार्गशीर्ष वैद्य दहा सोमवार तारीख बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी पहाटे पाच पंचावन्न वाजता श्री क्षेत्र गोंदावले येथे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज हे आपले सगुण साकार रूप सोडून निर्गुणात एकरूप झाले आणि असे करून आसेतू हिमाचलापर्यंत पसरलेल्या आपल्या भक्तवृंदांच्या दृष्टीआड झाले. जवळचा शिष्य परिवार दुःखसागरात बुडून दिङ्मूढ झाला. श्री ब्रह्मानंद हे श्रीमन महाराजांचे प्राण. तेव्हा ते येईपर्यंत पुढील कोणतेही कार्य करू नये असे त्यांनी ठरविले. पण ब्रह्मानंद गुरूंचा नक्की ठावठिकाणा कोणासच माहीत नसल्याने त्यांनी अजमासाने गदग, हुबळी, धारवाड वगैरे गावी तारा केल्या व श्रीगुरूंची वाट पाहत बसले. सर्वांनी कडुलिंबाच्या पाल्याचे सिंहासन तयार केले. त्यावर श्रीमन महाराजांना बसविण्यात आले व त्यांच्याजवळ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हे भजन आळीपाळीने भक्तजनांनी चालू ठेवले. सोमवार उलटून मंगळवार मध्यान्ह झाली. श्रीगुरू येण्याचे लक्षण दिसेना. मग मात्र मृतदेह यापुढे तसाच ठेवणे इष्ट नव्हे असा विचार करून त्याच दिवशी म्हणजे मंगळवारी अंत्यसंस्कार उरकण्याचा त्यांनी निश्चय केला.
महात्मे नेहमी युक्तिप्रयुक्तीने काही भावसूचना देत असतात. त्या श्रीमन्महाराजांच्या सूचित आदेशाप्रमाणे गोशालेत मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास सद्गुरुनाथांच्या जड देहाला अग्निसंस्कार करण्यात आला. श्रीगुरू हुबळीला येऊन पोहोचलेच होते. बरोबर जे भाविक लोक होते त्यांना बरोबर घेऊन ते धारवाडला आले. इतक्यात श्रीमन्महाराजांच्या देहावसानाची वार्ता गोंदवल्याहून आली. त्यावेळी मात्र श्रीगुरूंना दुःखाचा आवेग सहन झाला नाही. आईच्या मायेस आंचवलेल्या लहान पण प्रेमळ मुलाप्रमाणे हुंदके देऊन ते मुसमुसून रडू लागले. तेथील लोकांना उद्देशून "माझा बोलका रामच निघून गेला हो" असे अति करुणार्द्र वाणीने म्हणाले. श्रीमंत जीवनराव देशपांडे यांच्या घरातील श्रीमन्महाराजांचा फोटो श्रीगुरूंनी लागलीच सिंहासनावर ठेवला. पुष्पमालांनी शृंगारला. जरीच्या पीतांबराने तो झाकून रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम असे भजन करण्यास त्यांनी सुरुवात केली. सत्पुरुषांच्या लीला खरोखर अगाध असतात हे खोटे नव्हे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी मंगळवारी सायंकाळी गोंदवल्यात श्रीमन्महाराजांच्या देहाला ज्यावेळी अग्निसंस्कार करण्यात आला त्याचवेळी धारवाडमध्ये श्रीगुरूंनी श्रीमन्महाराजांना आरती केली, भजन संपविले व सर्वांबरोबर विहिरीवर जाऊन स्नान करून भोजन केले. ज्ञानी लोकांचे नित्यव्यवहार आमच्यासारख्या अज्ञ लोकांना सूचक ठरतात, महिमारूप भासतात हे यावरून दिसते. त्यांचे सहज बोल हितोपदेशकारी असतात व परिणामकारी ठरतात. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी दहा बारा शिष्यांना बरोबर घेऊन ते धारवाडहून निघून बेलदरीला आले. तेथे श्रीराममंदिरापुढील सर्व पटांगणात मंडप घालवून श्रीमन्महाराजांच्या देहावसानाच्या पाचव्या दिवसापासून बाराव्या दिवसापर्यंत नामसप्ताह, कीर्तन, पुराण, अन्नसंतर्पणाला त्यांनी प्रारंभ केला. भक्त लोकांनी जमावे म्हणून सगळीकडे पत्रे धाडण्यात आली. एक दोन दिवसातच हजारोंनी लोक जमले. दररोज पंचपक्वान्ने होऊ लागली व इच्छाभोजनेही सुरू झाली. असो. साधकहो, श्री महाराजांच्या देहावसानानंतर परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे लवकर गोंदवल्यास गेलेच नाहीत. प्रतिवर्षी दोन्ही श्री राम मंदिरात नवमी उत्सव मोठ्या थाटाने श्रीमहाराज साजरा करीत असत. श्रीमन्महाराजांच्या देहावसानानंतर ते बंद पडू नयेत, अव्याहत चालू राहावेत म्हणून परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज हे गोंदवले येथे दाखल झाले. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.